हॅलो फ्रेंड, shrutisskitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पितृथाळीतील सर्वात महत्त्वाचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे मिक्स भाजी. तर मिक्स भाजी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी चवळी घेतली आहे, फ्लावर घेतले आहे, गंगाफळ घेतला आहे, भेंडी आणि कारलं घेतले आहे. आता आपण यांना चिरून घेऊया. आपल्या छान अशा भाज्या चिरून झालेल्या आहेत. आपण कारल्याला दहा पंधरा मिनिटं आधी चिरून छान मीठ लावून घेतलेलं होतं, ते आता छान पिळून घेतलेलं आहे. आता आपण भाजी तयार करायला घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. मध्ये आपण थोडंसं जिरं टाकूया, थोडंसं कढीपत्त्याचे पानं आणि ज्या आपण भाज्या चिरून घेतल्या आहेत त्या यामध्ये टाकूया. सर्व एकत्रित टाकायच्या आहेत आपल्याला. यांना चांगलं परतून घेऊया. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण आपल्याला एक दोन मिनिटं ठेवायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आता आपण याचं झाकण उघडूया आणि याला परतून बघूया. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा तिखट टाकूया. याला मिक्स करून घेऊया आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यालाही चांगलं एकजीव करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या भाज्या छान अशा शिजतील. थोडंसं पाणी आपण टाकलेलं आहे आणि यावर झाकण ठेवूया आणि या भाज्या चांगल्या शिजवून घेऊया. आता आपण याचं झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता आपले छान अशा सर्व भाज्या शिजलेल्या आहेत, मस्त झाल्यात. हे बघा, छान शिजून झालेल्या आहेत. आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया.
आणि याला मिक्स करून घेऊया. आता आपण याचा गॅस बंद करूया. तर तुम्ही बघू शकता आपली छान अशी mixbhaji तयार झाली आहे. आता आपण हिला प्लेटमध्ये काढून घेऊया. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली छान अशी mixbhaji तयार आहे. तुम्ही सुद्धा ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.